विठ्ठल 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 बोलूया बोलूया विठ्ठल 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 बोलूया बोलूया हरिनाम गाऊया विठू नाम घेऊया हरिनाम गाऊया विठू नाम घेऊया. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊ की भीमेच्या काठी. योग आषाढी वारीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. विठ्ठल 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 बोलूया बोलूया हरिनाम गाऊया विठू नाम घेऊया हरिनाम गाऊया विठू नाम घेऊया. ही वारकऱ्यांची वारी बघा निघाली देवाच्या दारी. न्याय सोडून संसाराचा मार्ग धरिला पंढरीचा. विठ्ठल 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 बोलूया बोलूया हरिनाम गाऊया विठू नाम घेऊया हरिनाम गाऊया विठू नाम घेऊया. टाळ घेऊन आपल्या हाती सारा वैष्णव अभंग गाती. हरिनामाचा वाजतोय ठेका ताल धरून रिंगणात येती. विठ्ठल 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 बोलूया बोलूया हरिनाम गाऊया हरिनाम घेऊया हरिनाम गाऊया हरिनाम घेऊया.